Dressing table, fridge, double door, single door, triple door. जबरदस्त कंडिशनमध्ये फ्रीजचा स्टॉक आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लावा ताकद. थंडगार वॉशिंग मशीन. मांग पहिले पाहून घ्या, जा पाहून घ्या कोणता आहे ते. एल काउंटरमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. तीन बाय सहाचे पलंग आलेले आहेत, भरपूर स्टॉक. रफ अँड टफ आहे. डिस्प्ले, काउंटर, रॅका, भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. आजची बंपर ऑफर, बंपर ऑफर. दहा हजाराचा सोफा सेट घेतला, त्याच्यावर बॉक्स पलंग फ्री, बंपर ऑफर. आणि आपले सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याच्याबद्दल एक थंडीचा गिफ्ट मिळून जाईल. सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीचे thanks, आपल्या ग्रुप मेंबरचे thanks. लवकरच दहा हजार पूर्ण करा आणि मोठी ऑफर घ्या. आज सहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. लावा ताकद. लाईट. सहा हजार सबस्क्रायबर झाले, त्याच्याबद्दल एक कोणतीही वस्तू घेतल्यावर एक गिफ्ट हमखास. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. पाच बाय सात, चार बाय सात फ्रीजचा भरपूर स्टॉक आलेला आहे. बी पी एल दहा वर्ष गॅरंटीसहित. लावा ताकद. कपाटाचा कलर डिझाईन बघून घ्या. भरपूर असा स्टॉक आहे कपाटाचा आहे.
गेले राम.
जेवा लागले, बसा. जबरदस्त कंडिशनमध्ये चेअर, कपाट कपाट. लावा ताकद. दहा हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर आपल्या सर्व सबस्क्रायबरांतून एक सबस्क्रायबर निवडून एक बत्तीस इंची टी व्ही ऑफरमध्ये त्यांना गिफ्ट दिल्या जाईल. आपले लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलवर जा, सबस्क्राईब करून घ्या. लवकरच दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यास एकविरा आईच्या कृपेने. लावा ताकद. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.